नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कशा सगळे? मस्त मजेत. तर आज मी बार्शीमध्ये आहे. आज तीन तारीख रविवारी. आज आमचा शो आहे या ठिकाणी, यशवंतराव चव्हाण सभागृह या ठिकाणी.
आपा
सकाळच्या आठ वाजले आणि आम्ही सात वाजल्यापासून लाईटची तयारी करतोय.
नऊ वाजता आल्यात, नऊ
इकडं शंभूनी कॅमेरा लावून रेडी राहिलेला आहे. लाईट्स वगैरे झालं की बाहेर सगळेजण येणार आहेत. दोन शब्द दोन शब्द बोला, ब्लॉग चालू.
अं, आज आम्हाला खूप आनंद होतोय. आज आमचा पहिला प्रयोग आहे. आज सगळेजण आम्ही गडबडीत आहोत. आज आमच्यासाठी नवीन एक्सपिरियन्स असणार आहे, नवीन अनुभव असणार आहे.
आणि लाईट्स कुठून आलेले आहेत? आपण लाईट्स खास मागवलेले आहेत, पुण्यावरून लाईट आले आहेत.
लाईट्स पुण्यावरून आलेले आहेत. या सगळ्या गोष्टी हे लाईट
लाईट दादा सकाळ सकाळ सहा वाजता आलेले आहेत तिथं पुण्यावरून. आणि हा लाईटवाला प्रथमेश रात्रीच आलेला आहे.
प्रथमेश.
तर बघा लाईट सेटअप चालू इकडं. आणि आपले रॅपर्स इकडं अजिंक्य सर, दोन शब्द होऊन जाऊ द्या. हा the फोकला
The folk Kalakar, always in the star. आम्ही स्टेजवर थिरकतो, काळजात करतो वार, तुमच्या काळजात करतो वार.
<laughs> असा रॅप आहे आपला. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता इथून पुढे आपले शोज होणार आहेत. तर पहिला शो आम्ही बार्शी या ठिकाणी घेतलाय. दुसरा शो कुठं होणार आहे नक्की तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये किंवा अपडेट देतच राहूया. इथला सगळा सेटअप जवळजवळ सोडून झालेला आहे, चालू आहे अजून प्रॅक्टिस चालू आहे, म्हणजे टेस्टिंग. आपल्या शंभू मसाल्याचे ऑर्डर घेतोय. कसं वातावरण झालंय, कसं टाईट झालंय वातावरण, हा खतरनाक चालले प्रॅक्टिस प्रॅक्टिस. आता थोड्याच वेळात थोड्याच वेळात म्हणता म्हणता तास दीड तास जायला अजून. हाय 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 अय पब्लिक बाहेर लय गर्दी करायला लागले, ते बघ ना थोडस. हा ऍक्शन. काय झालं?
अहो ते उंदीर आहे.
कशात उंदीर आहे? कुठे आहे उंदीर? ह्याच्यात उंदीर आहे का? कुठे या उंदीर नाही का? ते पीस आला या इकडे पण. आता मी मार्केटला आलो या, बाहेरच आहे. थोडीशी केळी न्यावं म्हणलं सगळ्यांना खायला. चार पाच डझन केळी घेतो.
सगळा अंधार केलाय बघा आता.
अहो, गाणं आहे. आम्ही सगळे कलाकार सगळे नवीन आहोत आणि तुम्ही आम्हाला उचलून धरलं. दोन सव्वा दोन तास, अडीच तास झोप नाही. खरं तर असाच रसिक प्रेक्षक आमच्यासाठी
असेल, त्यांचे यूट्यूब चॅनलचे जवळजवळ दहा लाखाच्या आसपास सबस्क्रायबर्स आहेत. त्यांचे दररोजचे ब्लॉग, मिमिक्री, त्यांची कॉमेडी, वेब सिरीज त्यांना संपूर्ण महाराष्ट्र ओळखतो. त्यानंतर स्वप्नील कुचेकर, ज्यांनी आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीबद्दल माहिती करून दिली की फक्त तुम्ही हा शो यूट्यूबवर किंवा असं कुठं बोलवल्यावरच करू नका.
काय काय नाव आहे तुम्हाला?
नक्की नक्की.
फायनली मित्रांनो, आपला कार्यक्रम जो आहे तो शो संपलेला आहे आणि अ, बार्शीकरांनी भरभरून प्रेम दिलं, खूप प्रतिसाद दिला आणि सगळे फॅन भेटायला येतात, फोटो काढतात, अ, अ, चर्चा करतात, खूप भारी वाटते. अमर सर, मोरके पिक्चरचे सर्वे सर्वा अमर सर. अ, सर जी, अ, दोन शब्द आमच्या ह्याच्यासाठी, शो साठी बोला ब्लॉग मध्ये आमच्या.
महत्वाचा आमचा पांडू, ऑलराऊंडर पांडू.
<laughs>
कशाचा आवाज काढायचा आणि काय धिंगाणा धिंगाणा.
सर, तुमच्याकडून शिकलोय मी.
ए बाबा, नाही नाही, त्याचे त्याचे टॅलेंट आहे आणि ब्रिलियंट पोटेन्शियल असलेला
<laughs> हा.
हा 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 हा
माणूस आहे.
Okay okay okay
fan आहे मी त्याचा.
या,
thank
सगळेजण फॉलो करा.
हो नक्की.
you thank you thank you thank you.
खरंच अमर सर आले. अं, मला खूप, मी आज त्यांचा, माझा खूप इच्छा होती की मोरक्या चित्रपट बघायचा आणि त्या दिवशी चुकून युट्यूबवरती बघितला, म्हणलं या माणसाला आपल्याला आयुष्यात पहिल्यांदा भेटायचंय.
हां हां हा हा नाही नाही, युट्यूब सरांचा मोरक्या हा चित्रपट युट्यूबवरती आहे, नक्की तुम्ही बघा त्या चित्रपटाला आणि भरभरून प्रेम द्या.
हो. आणि मला
आणि ह्या मॅडम खास आपल्याला भेटण्यासाठी, खास शो बघण्यासाठी आलेले आहेत. सो thank you. ताई पण आहेत.
माझी डाळ मिल आहे, ऑइल मिल आहे. मी एक उद्योजिका आहे.
अच्छा, अरे वा वा, कसा वाटला शो तुम्हाला?
छान आहे. मी उशिरा आले सर, खरं सांगायला काय मला माहिती नव्हतं तुमचा आज संध्याकाळी कार्यक्रम होता.
अच्छा अच्छा
ह्यांची रील बघितल्यानंतर मी आले.
अच्छा, होय, बरं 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 हां हां, ठीक आहे ठीक आहे.
आता आल्यावरती टाकलेले.
सगळेजण स्टेजवरती या ठिकाणी ना, जे जे कार्यक्रम बघणारे जे सगळे फॅन आहेत. आजच्या ब्लॉग मध्ये सगळी बार्शीकर घेणार आहे. <laughs> चला.
चला आता आपण जाऊया जेवण करण्यासाठी. सगळी टीम बघा भुकेजलेली आहे इकडं.
हो, आम्हाला तुमच्या गाडीत बसायला जागा आहे का हो थोडी?
बोला. हा हा घ्या की.
पुढे नको, मागच बसतो आम्ही.
मागच बसा.
पोरांना पुढे पाठवा गाडीवर.
तर मित्रांनो, जसं की तुम्हाला सांगितलं, कार्यक्रम मस्त झाला आणि रात्री आपण ज्यांच्या घरी थांबलो होतो, आमचे मित्र जाधव सर, त्यांचा स्टुडिओ दाखवतो तुम्हाला. खतरनाक साऊथ टाईप सगळ्या गोष्टी बनवतात. फिल्म मेकिंग असेल, सॉंग्स असेल, अल्बम सॉन्ग असेल. हे त्यांचा आगामी चित्रपट आहे, रिलीज करायचा. नाव सांगू का? नाही ना काय अडचण? बरं बरं ठीक आहे. असं आगामी चित्रपट आहे, अं, येईल लवकरच. तुम्हाला कुठं येईल, कसं येईल ते सांगतो नंतर. हे खूप चाहते आहेत साऊथचे, त्याच्यामुळे पाठीमागं पुष्पा, के जी एफ ते त्यांच्या पाठीशी ठेवल्यात, सगळ्यात पुढे त्यांना घेतलंय.
तर हे देखील नाही तर म्युझिकल म्हणा की म्युझिक म्युझिक बसवणार माणूस.
आणि इथं बघू शकता हा पियानो, हा म्युझिक वाजवणारा बघा, कधी ना हातात घेतलेला म्युझिक <laughs> गणेश दादा
ह्यांनी सांगितलं म्युझिक देतोय मी.
<laughs> म्युझिक देत. पिक्चर यार फ्लॉप. योगिता ताई आहेत, आई आल्या तर मॅडम आहेत. नमस्ते मॅडम. सगळ्यात मोठ्या फॅन आहेत ही आमच्या सगळ्यांच्या. आणि हे आपले जे काय आहे ते आता हे त्यांचं स्टुडिओ दाखवतो तुम्हाला. स्टुडिओ यांनी एक छोटंसं घरामध्ये तयार केले, डबिंग स्टुडिओ, ते रेकॉर्डिंग स्टुडिओ आहे. इथं काहीच आवाज वगैरे काही सुद्धा येत नाही, एकदम मस्त पैकी. इथं स्क्रीन I किती वरट काहीच होत नाही. हे त्यांचा मुलगा आहे अनिकेत, अनिकेत फिल्म प्रोडक्शन नावाने यांनी चालू केलंय. तर मस्त एक जवानी आपलं शिवानी गाणं भाऊ, हिला म्हणलं ए जवानी शिवानी नाव जवानी ही खुशी आणि शिवानी द्या ध्यानातच येत नाही माया, लवकर कन्फ्युजिंग होत.
जवानी क्या बात है.
या लावा की त्यांना, वाजवू दे जरा, दोन हात मारू दे. दात कधी आलं ग तुझा? थांब पाडतो. हा स्टुडिओ आहे, इथं रेकॉर्डिंग वगैरे करायचं असतं. हे हे जे आहे ना, मला सांगतो, घाल रे जरा हे. कानामध्ये घालायचं असते आणि इथं डबिंग करायचं असते.
बसला.
हा. अं, ओए क्या सेटिंग किया? मैं चिन्ना स्वामी वेंकटेश राव, समझा क्या बात करता है तू? हाँ, छोड़ दो क्या तेरे को आई. ते असं काहीतरी म्हणायचं असते आहे ना?
हम्म.
हा नाही तर चला मित्रांनो, कार्यक्रम झाला, भुका लागल्या, सकाळपासून कोणी काय खाल्लेलं नाहीये.
मला वाटतंय का?
पाच वाजत आल्या, जेवण करूया आणि आपलं बारामतीला निघूया.
लागले भांडू का?
काय केलं?
मला बी भूक लागली.
हा चला, जेवायचंच आता आपल्याला, जेवायचंच आहे.
चला, ऍक्शन.
तर नमस्कार सगळ्यांना. खरं खरं सांगणार हा, मला स्वप्नील सरांची ऍक्टिंग लई आवडली.
हा. वा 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 वा, एक नंबर.
कारण
हा, हा, हा.
विषय काय माहिती आहे का, कॅरेक्टर मग कॅरेक्टर उतरणं लय अवघड आहे, तिकडून लगेच इकडे कन्वर्ट होणं, पण डायरेक्ट रडायचं लयच अवघड आहे लय म्हणजे.
हा.
आणि एवढ्या माणसासमोर त्या कॅरेक्टर उतरायचं ती बी लय अवघड आहे. सगळ्यात अवघड काम रडवणं.
काय वाटा लागलं पब्लिकला?
आपण काम पण चांगलं आहे, आपण पण
खरंच बेवडा
हा.
बघितलेलं आहे. पांडुरंग सराचं बी सगळं चांगलं आहे, त्यांचा आवाज काढणं हे करणं ते करणं, हा एका सुरात एवढं तीस चाळीस आवाज काढणं ती पण लय अवघड आहे.
स्टेजवर अचानकच बेवडा कसं?
चला मित्रांनो, जेवण बिवण झालं. संध्याकाळच्या साडेसात वाजता आम्हाला इथंच बार्शीमध्ये आता जायचंय आम्हाला टेंभुर्णीवरनं. काय आपले टीम मधले मेंबर्स आहेत अं, इकडले कुठले अं, अकलूजचे. तर आपलं हे स्वप्नीलला बोलव ना, अजिंक्य मोरे पाटील रॅपर आपले.
ओ स्वप्नील सर.
स्वप्नील चल ना, चला. हाय एव्हरीबडी, चला. हा चला, आपल्याला कुठं जायचंय? बारामतीला करमाळ्याला.
मी कर मध्ये
तुम्ही गाडी येणार का?
माझ्या गा गाडीवर हा, इकडं विजय सरांची गाठ घेतो.
तुम्ही तुम्ही डायरेक्ट इकडं का? तुम्ही गाठा भेटा घ्या, आम्ही निघतो. <laughs> सर येऊ का? ओके, चला, बाय बाय.